राजकारण म्हणजे केवळ निवडणुका नाही, तर लोकांच्या गरजांना उत्तर देणारे ठोस निर्णय घेणे हेच खरे नेतृत्व असते आणि हेच दाखवून दिले आहे कचरे कुटुंबियांनी, ज्यांच्या पुढाकाराने प्रभाग क्रमांक 52 सेक्टर 14 मध्ये महत्त्वाच्या नागरी कामांची सुरुवात करण्यात आली आहे. शिवसेना शिंदे गट नवी मुंबई जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर यांच्या हस्ते मुख्य आणि नवीन मलनिसारण वाहिन्यांचे भूमिपूजन तसेच महालक्ष्मी मंदिराजवळील उर्वरित नाल्याच्या सोलिंग पिचिंग कामाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाला शहर प्रमुख मनोज हळदणकर, माजी विरोधी पक्ष नेते विजयानंद माने, माजी नगरसेविका निर्मला कचरे, शिवसेना शिंदे गट नवी मुंबई महिला जिल्हा अध्यक्षा शीतल कचरे, विभाग प्रमुख सूर्यकांत कचरे, समाजसेवक आनंदराव कचरे, चंद्रकांत शेवाळे, उपशहर प्रमुख सोनू जोशी, किशोर येवले, स्वाती दळवी, स्थानिक पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. सिडकोकडून विकसित झालेल्या या परिसरात सुमारे 15,000 नागरिक वास्तव्यास आहेत, परंतु मागील अनेक वर्षापासून जुन्या मलनिसारण वाहिन्यांमुळे वारंवार ब्लॉकेज, पाईप फुटणे, दुर्गंधी आणि दूषित पाण्याच्या समस्यांनी नागरिक त्रस्त होते. ही समस्या ओळखून निर्मला कचरे यांनी सातत्याने पाठपुरावा केला आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच खासदार नरेश म्हस्के यांच्या सहकार्याने महापालिकेच्या वतीने नव्या मलनिसारण यंत्रणेची कामे मंजूर करून घेतली. आता या प्रभागात नवीन, मजबूत व कार्यक्षम मलनिसारण वाहिन्या बसवण्यात येणार असून नागरिकांना या त्रासातून कायमचा दिलासा मिळणार आहे. यामुळे सर्व स्थानिक नागरिकांनी आनंद व्यक्त केला. त्याचप्रमाणे महालक्ष्मी मंदिराच्या मागील बाजूस असलेल्या उर्वरित नाल्याचे सोलिंग पिचिंग लवकरच पूर्ण केले जाणार असून यामुळे परिसरात दुर्गंधी आणि अस्वच्छतेचा प्रश्न सुटून एक स्वच्छ आणि प्रेक्षणीय वातावरण निर्माण होईल. गेल्या काही वर्षात प्रभाग क्रमांक 52 मध्ये कचरे कुटुंबियांच्या नेतृत्वाने झालेला बदल उल्लेखनीय आहे. मूलभूत सुविधा, स्वच्छता, रस्ते, आरोग्य व नागरी सेवा यामध्ये त्यांनी ठोस पावले उचलली असून या प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न सातत्याने सुरू आहे. निर्मला कचरे, शीतल कचरे, सूर्यकांत कचरे आणि आनंदराव कचरे हे चौघे मिळून प्रभागाच्या प्रत्येक कोपऱ्यातील समस्याकडे लक्ष देत आहेत आणि नागरिकांच्या गरजांनुसार निर्णय घेत आहेत. कचरे कुटुंबियांचे हे काम केवळ राजकीय नसून खऱ्या अर्थाने सामाजिक बांधिलकीचे उदाहरण आहे. जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर यांनी कचरे कुटुंबियांचे कौतुक करत सांगितले की जनतेच्या गरजा ओळखून कृती करणारे नेतृत्व हेच खरे शिवसेनेचे बलस्थान आहे आणि कचरे कुटुंबीय हे त्याचे उत्तम उदाहरण आहे. या विकास कामामुळे प्रभाग क्रमांक 52 मध्ये एक नवा विश्वास निर्माण झाला असून विकास ही प्रक्रिया नाही तर लोकांची अपेक्षा आहे, हे या विभागातील प्रत्यक्ष कृतीतून दिसून येत आहे.
प्रभाग क्रमांक 52 या प्रभागाच्या आमच्या नगरसेविका आहेत निर्मलाताई कचरे. या अतिशय सभागृहामध्ये वारंवार त्यांनी इथल्या प्रभागांच्या अनुषंगातून वारंवार मागणी करून मोठमोठी कामे केलेली आहेत. परंतु ही कामे करताना बाहेरची बाजू सांभाळताना आमच्या आनंदराव असतील, पिंटू शेठ असतील, आमच्या शीतलताई असतील, या दाम्पत्यांनी प्रभागामध्ये अगदी जनसंपर्क, दांडगा जनसंपर्क त्या ठिकाणी साधला गेलेला आहे. त्यातून वेगवेगळी विकासाची कामे करताना सभागृहामधील जी काही ठरावाची प्रक्रिया आहे ती निर्मलाताईंनी करताना बाहेरची बाजू संपूर्णपणे ह्या तिघांनी त्या ठिकाणी अतिशय चाणाक्षपणे त्यांनी सांभाळलेलं आहे. त्यामुळे या प्रभागातील जनतेचा कायम त्यांना सातत्याने आशीर्वाद मिळतो. आज प्रभागामध्ये आपण पाहिला असेल, हा अतिशय स्वच्छ सुंदर असा प्रभाग आहे आणि त्यामध्ये वेगवेगळी विकासाची कामे ह्या 7 वर्ष 8 वर्षामध्ये त्यांनी फार मोठमोठी कामे केलेली आहेत. त्यातूनच आजचा हा भाग, आज मलनिसारण वाहिन्याचं जे काम आहे हे जवळपास सिडकोने टाकलेल्या वाहिन्या आहेत आणि त्याच्यामुळे जवळपास 20 वर्षानंतर आज या बदलवायचं काम, जेव्हा हे सेक्टर वाढू लागली, येथील लोक जनसंख्या वाढू लागली, त्या अनुषंगातून आणि कुठली समस्या पुढे भविष्यामध्ये येऊ नये म्हणून आज हे बदलवण्याचं काम त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर बाजूचा जो नाला आहे ह्या नाल्यामध्ये सुद्धा तो नाला व्यवस्थित सुरळीतपणे प्रवाहावर राहावा आणि त्यातून कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी घाण साचू नये, नागरिकांना त्रास होऊ नये म्हणूनच त्या ठिकाणी त्या नाल्याला कॉन्क्रिटिंग करण्याचा, पिचिंग करण्याचा त्या ठिकाणी प्रस्ताव या लोकांनी मंजूर करून त्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. त्यामुळे कचरे दाम्पत्य हे सातत्याने लोकांच्या मदतीला धावणारं, लोकांची समस्या जाणून घेणारं आणि त्याचबरोबर लोकांना काय नेमकं हवं आहे अशा प्रकारचं काम या ठिकाणी यांच्याकडून होत आहे.
निश्चितच हे काम करताना त्यांना माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांचा आशीर्वाद आहे. या लोकसभेचे खासदार माननीय नरेश म्हस्के साहेब त्यांचं पाठबळ आहे, मार्गदर्शन आहे, सहकार्य होत आहे आणि त्यातून अधिकाऱ्यांसोबत आपला त्या ठिकाणी जो काय प्रस्ताव असेल तो कसा मंजूर करून घ्यायचा, त्याचबरोबर नागरिकांपर्यंत जे काही पोचवायचे असेल विचार, तो ते विचार पोचवण्याचं काम त्या ठिकाणी या ठिकाणी सातत्याने करत आहेत. आणि म्हणून अशा दाम्पत्यांकडून या प्रभागाचा विकास होताना मला सुद्धा आनंद होतोय आणि निश्चितच भविष्यामध्ये या प्रभागातील नागरिक त्यांना त्या ठिकाणी आशीर्वाद देतील आणि पुनश्च महानगरपालिकेमध्ये त्यांचं पदार्पण होईल याबद्दल खात्री मला आहे. आणि त्याच अनुषंगातून त्यांच्या सोबतीला जवळच्या प्रभागातले आमचे चंद्रकांतजी शेवाळे साहेब हे सुद्धा आता जोडीला आलेले आहेत. त्यामुळे निश्चितच हे दोन्ही दाम्पत्य ह्या दोन्ही प्रभागामध्ये चांगल्या प्रकारे काम करून आदरणीय शिवसेना प्रमुखांचा भगवा झेंडा, माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेला भगवा झेंडा महानगरपालिकेमध्ये निश्चितच फडकवतील याबद्दल कुठल्याही प्रकारची शंका नाही.
आज आपण इथे पाहतोय की सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने तसेच आपले सर्वांचे लाडके खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांच्या सहकार्याने आणि स्थानिक नगरसेविका निर्मलाताई कचरे यांच्या पाठपुराव्यानुसार आज जी सिडकोकालीन सेवरेज लाईन होती ती बदलून नवीन सेवरेज लाईनचं भूमिपूजन तसेच उर्वरित नाल्याचे सोलर पिचिंगच्या कामाचं भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे. लवकरात लवकर लोकांकरता जेवढी उत्तमोत्तम सुविधा देण्यात येईल त्याकरता आम्ही कटिबद्ध राहू. आपण पाहतोय की जी सेवरेजची पाईपलाईन होती ती सिडकोकालीन होती, परंतु त्यानंतर जी सेक्टर 14 मध्ये झालेली डेव्हलपमेंट आहे त्यामुळे वारंवार होणारा ब्लॉकेज असतील किंवा पावसाळ्यात येणाऱ्या समस्या, त्याकरिता हे अतिशय जरुरीचं होतं. नागरिकांच्या मागणीनुसार ते काम लवकरच पूर्ण करण्यात येईल.
या कामाचा कालावधी 6 महिने आहे आणि 6 महिन्यामध्ये हे काम आपल्याला पूर्ण करायचं आहे. या प्रभागाची लोकसंख्या जवळ 12 ते 15 हजार लोकसंख्या आहे आणि हे जवळजवळ 2001, 2002 साली हा सेक्टर डेव्हलप झालेला आहे आणि या सर्व मलवाहिन्या सिडकोकालीन आहेत आणि आता वाढती संख्या, लोकसंख्या लक्षात घेऊन आपण हे मलवाहिनी टाकण्याचं काम करत आहोत. यासाठी आपले लाडके उपमुख्यमंत्री व शिवसेना उपनेते यांच्या आशीर्वादाने हे आपण आशीर्वाद आणि खासदार नरेशजी म्हस्के यांच्या पाठपुराव्याने हे आपण काम करत आहोत.
लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.